चेहरा खूप जास्त काळपट झालाय का? काहीही केलं तरी चेहऱ्यावरचा काळपटपणा कमी होत नाहीये का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी दर आठवड्याला फॅशन, लाईफस्टाईल, मेकअप अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हाला या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबायला विसरू नका आणि जी बेल आयकन आहे ती प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आपला चेहरा छान ग्लोईंग दिसण्यासाठी, तुकतुकीत दिसण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी आपण मार्केटमध्ये जाऊन खूप महागडे प्रोडक्ट विकत आणतो, आपल्या चेहऱ्यावरती अप्लायसुद्धा करतो, पण त्याचा पाहिजे असा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. आपला चेहरा हा दिवसेंदिवस काळपट दिसायला लागतो, एकदम डल दिसायला लागतो आणि निस्तेज दिसायला लागतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या चेहऱ्यावरचा काळपटपणा झटपट काढून टाकण्यासाठी 100% नॅचरल आणि इफेक्टिव्ह असे घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे जे उपाय आहेत ते खूप जास्त इफेक्टिव्ह आहेत. हे उपाय जेव्हा तुम्ही करून बघाल तेव्हा एकाच वापरामध्ये तुमच्या चेहऱ्यावरचा काळपटपणा कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. चेहऱ्यावरचा काळपटपणाच नाही तर चेहऱ्याचे बरेच प्रॉब्लेम्स असेल, जसं की डार्क स्पॉट असेल, पिगमेंटेशन असेल, जर चेहऱ्यावरती वांग आलेलं असेल ते सुद्धा कमी होण्यासाठी फेस मास्क तुम्हाला नक्कीच मदत करणार आहेत. जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी आपल्याला हे माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे की आपला चेहरा काळपट का दिसायला लागतो. बघा, आपल्या स्किनमध्ये मेलेनिन नावाचे एक तत्व असतं. हे जे मेलेनिन आहे ते आपल्या स्किनचा रंग ठरवत असतं. हे मेलेनिन जेव्हा आपल्या स्किनमध्ये जास्त प्रमाणात तयार व्हायला लागतं तेव्हा आपली जी स्किन आहे ती काळपट दिसायला लागते किंवा आपल्या स्किनवरती वांग यायला लागतो, डार्क स्पॉट यायला लागतात. आता हे मेलेनिन जास्त प्रमाणात का तयार व्हायला लागतं तर त्याला बरेच कारणं असतात. जे जर आपण सनस्क्रीन न लावता उन्हामध्ये जर जात असेल, सतत उन्हामध्ये जर आपलं काम असेल, सतत उन्हामध्ये जर आपलं फिरणं होत असेल, याने काय होतं आपल्या स्किनमध्ये मेलेनिन जास्त प्रमाणात तयार व्हायला लागतं आणि त्यामुळे काय होतं आपला चेहरा हा काळपट दिसायला लागतो किंवा आपल्या चेहऱ्यावरती वांग यायला लागतो किंवा पिंपल्सचे डाग आपल्या चेहऱ्यावरती पडायला लागतात. जे कारण आहे ते म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. जर आपल्या बॉडीमध्ये हार्मोनल चेंजेस होत असतील त्याने सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन यायला लागतं किंवा आपला चेहरा काळपट दिसायला लागतो. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जर आपण आपल्या आहारामध्ये पोषक तत्व चांगल्या प्रमाणात घेत नसेल, पोषक तत्वाच्या कमतरतेमुळे सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती वांग यायला लागतो किंवा आपला चेहरा हा काळपट दिसायला लागतो. तर चला बघूया आपल्या चेहऱ्यावरचा काळपटपणा काढून टाकण्यासाठी आणि आपला चेहरा उजळ दिसण्यासाठी 100% नॅचरल आणि इफेक्टिव्ह असे घरगुती उपाय कोणते आहेत. नंबर 1, साखर आणि टोमॅटोचा स्क्रब. जी स्किन असते त्या स्किनवरती घाण बसत असते, धूळ बसत असते आणि ही जी धूळ असते ती आपल्या चेहऱ्यावरचे जे पोअर्स असतात त्यामध्ये अडकून राहते. त्यामुळे काय होतं आपल्या चेहऱ्यावरती ब्लॅकेट्स, व्हाईटेट्स यायला लागतात, आपल्या चेहऱ्यावरती खूप जास्त प्रमाणात पिंपल्स यायला लागतात किंवा डाग पडायला लागतात आणि आपला चेहरा खूप जास्त काळपट दिसायला लागतो. त्यासाठी आपल्या चेहऱ्याला एक्सफोलिएट करणं म्हणजे आपल्या चेहऱ्याला छान स्क्रब करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. काय होतं, स्क्रब केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जी काही बिल्डअप झालेली डेड स्किन आहे ती प्रॉपरली निघून जाते. आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते क्लीन होतात, शिवाय आपला चेहरा हा उजळ दिसायला लागतो, एकदम ग्लोईंग दिसायला लागतो आणि आपल्या चेहऱ्यावरती काळपटपणा अजिबात येत नाही. रेग्युलर बेसिसवरती चेहऱ्याला स्क्रब करणं, चेहरा एक्सफोलिएट करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता चेहऱ्याला एक्सफोलिएट करण्यासाठी, चेहऱ्याला स्क्रब करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया.
त्यासाठी एक आपल्याला बाऊल लागणार आहे. त्या बाऊलमध्ये 1 चमचा साखर घ्यायची आहे आणि अर्धा टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा टोमॅटो साखरेमध्ये डीप करायचा आहे आणि सगळ्या चेहऱ्यावरती छान सर्क्युलर मोशनमध्ये स्क्रब करायचा आहे. लक्षात ठेवा, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स आहेत त्या ठिकाणी छान स्क्रब करायचा आहे. 5 ते 10 मिनिटं हलक्या हाताने स्क्रब करायचं आहे, प्रेशर अजिबात द्यायचं नाही. शिवाय ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला पिगमेंटेशन असेल किंवा अनइवन स्किन टोन असेल त्या ठिकाणी छान कॉन्सन्ट्रेट करून छान स्क्रब करायचा आहे. हा स्क्रब करण्यासाठी आपण टोमॅटोचा यूज का केलेला आहे, तर टोमॅटोमध्ये व्हायटमिन सी असतं, ए असतं आणि के असतं, जे की आपल्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन फेड आउट करण्यासाठी किंवा आपली स्किन लाईटन अप करण्यासाठी खूप जास्त मदत करतं. शिवाय नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, आपली स्किन ब्राईटन अप करण्यासाठी सुद्धा टोमॅटो खूप जास्त मदत करतं. शिवाय जर तुम्हाला पिंपल्सचा त्रास असेल तर तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स कमी करण्यासाठी टोमॅटो खूप जास्त मदत करतं. त्या चेहऱ्यावरती जी काही बिल्डअप झालेली डेड स्किन आहे ती माइल्डली रिमूव्ह करण्याचं काम साखर करतं. त्यामुळे आपण टोमॅटो आणि साखरेचा हा स्क्रब आपल्या चेहऱ्याला स्क्रब करण्यासाठी यूज केलेला आहे. आता 5 ते 10 मिनिटं चेहऱ्याला छान स्क्रब करायचा आहे आणि चेहरा छान पाण्याने वॉश करून यायचा आहे. Step number 2, face mask. आता आपण चेहऱ्याला छान स्क्रब करून घेतलेला आहे. चेहऱ्याला स्क्रब केल्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरची जी काही बिल्डअप झालेली डेड स्किन आहे ती प्रॉपरली निघून जाते आणि आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात त्यामधली घाणसुद्धा छान क्लीन होते आणि चेहरा स्वच्छ होतो. आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते सुद्धा क्लीन होतात. अशा वेळी जर आपण चेहऱ्याला फेस मास्क लावला तर त्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते क्लोज होण्यासाठी मदत होते. फेस मास्कमध्ये जे गुणधर्म आहेत ते आपल्या स्किनमध्ये आतपर्यंत उतरण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि फेस मास्क हे डबल बेनिफिट आपल्याला मिळण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. त्यामुळे स्क्रब केल्यानंतर आपण चेहऱ्याला फेस मास्क लावणार आहोत. आता हा फेस मास्क कसा बनवायचा ते बघूया. आपल्याला एक बटाटा लागणार आहे. हा बटाटा अर्धा कट करायचा आहे आणि छान किसून घ्यायचा आहे आणि या बटाट्याचा 2 ते 3 चमचे ज्यूस एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढं तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये 1 ते 2 ड्रॉप एवढा लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे. आता जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल तर त्यामध्ये व्हायटमिन ईची 1 कॅप्सूल टाकायची आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि याची स्मूथ पेस्ट बनवायची आहे. ही पेस्ट आहे ती आपल्या चेहऱ्यावरती, मानेवरती छान अप्लाय करून घ्यायची आहे. तुम्हाला माहिती आहे का, बटाट्याचा जो रस आहे त्या रसामध्ये व्हायटमिन सी खूप जास्त प्रमाणात असतं, जे की आपला चेहरा लाईटन अप करण्यासाठी, ब्राईटन अप करण्यासाठी खूप मदत करतं. जर तुम्हाला डार्क सर्कलचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही साधा असा बटाट्याचा रस घ्या आणि तो तुमच्या अंडरआय खाली लावा, त्यामुळे तुमचे जे डार्क सर्कल आहेत ते कमी होण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. जर तुम्हाला ओपन पोर्सचा प्रॉब्लेम असेल तर बटाट्याचा रस रेग्युलर यूज केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे ओपन पोर्सचा प्रॉब्लेम कमी होण्यासाठी आणि तुमच्या चेहऱ्यावरती सॉफ्टनेस येण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मदत होते. अँटी एजिंगची प्रोसेस स्लो डाऊन करण्यासाठी बटाटा खूप जास्त मदत करतो. आपण जे तांदळाचं पीठ यूज केलेलं आहे त्यामुळे आपल्या स्किनवरचे जे पोर्स आहेत ते टाईट होण्यासाठी मदत होते. ओपन पोर्सचा प्रॉब्लेम असेल आणि तुम्ही तांदळाच्या पिठाचा मास्क तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय केला तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे ओपन पोर्सचा प्रॉब्लेम आहे तो कमी होण्यासाठी खूप मदत होते. अँटी एजिंगची प्रोसेस स्लो डाऊन करण्यासाठी सुद्धा तांदळाचं पीठ खूप जास्त मदत करतं, कारण तांदळाच्या पिठामुळे आपली स्किन टाईट होण्यासाठी खूप जास्त मदत होते. अशा प्रकारे खूप जास्त बेनिफिशियल हा बटाट्याचा रस आहे आणि तांदळाचं पीठ आहे, त्यामुळे हा मास्क खूप जास्त पॉवरफुल आहे आणि तितकाच इफेक्टिव्ह आहे. जो मास्क आहे तो आठवड्यातून तुम्ही कमीत कमी एकदा आणि जास्तीत जास्त 3 वेळा सुद्धा यूज करू शकता. याच्या रेग्युलर यूजमुळे तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, फक्त काळपटपणाच नाही तर डार्क स्पॉट, पिगमेंटेशन, वांग अशा प्रकारचे स्किनचे बरेच प्रॉब्लेम्स कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. पण नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण कधी तुम्ही फेस मास्क तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करता त्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही कुठलाही फेस मास्क लावा, त्यानंतर चेहरा मॉइश्चराईज हा करायचाच आहे. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती जो मास्क लावलेला आहे त्याचे बेनिफिट्स तुम्हाला मिळण्यासाठी खूप मदत होते. तुमची स्किन अजिबात ड्राय होत नाही आणि सदा तुकतुकीत राहण्यासाठी, ग्लोईंग दिसण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.